सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात जिल्ह्यातील संत ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरची जिथे रचना केली त्या नेवासा येथील मंदिर परिसराचा विकास आराखडा तयार करणार असल्याची घोषणा केली आहे. त्यामुळे नेवासा येथील संत ज्ञानेश्वर सृष्टी निर्माण करण्याला गती मिळणार आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेची चुकीची अंमलबजावणी आणि चुकीचे निकष लावल्यामुळे अन्याय झाला असून तत्काळ पीक विम्याची रक्कम अदा न केल्यास जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयासमोर बावीस जुलै रोजी बोंबाबोंब आंदोलन करण्याचा इशारा शेवगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी कृषी विभागाला दिली आहे. शिधापत्रिकेतील धान्याचा लाभ घेणाऱ्या प्रत्येक सदस्याचे ई केवायसी प्रमाणीकरण बंधनकारक आहे. ज्यांचे ई केवायसी प्रमाणीकरण होणार नाही अशा सदस्यांना धान्याच्या लाभातून वगळले जाणार असल्याने प्रत्येकाने केवायसी प्रमाणीकरण तीस जुलैपर्यंत करून घ्यावे असे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी हेमा बडे यांनी केले आहे. श्रीरामपूर येथे दूध दरवाढीसाठी झालेल्या आंदोलनात शेतकरी संघटनेचे शिवसेना उबाठा पक्षाचे पदाधिकारी संजय छल्लारे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल अपशब्द वापरले. त्यामुळे अनेक नागरिक व शिवसैनिकांच्या भावना दुखावल्या असून घटनात्मक पदावर असलेल्या व्यक्तीबद्दल अपशब्द काढल्याने फौजदारी कारवाई करावी या मागणीसाठी श्रीरामपूर शहर पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले आहे. कमी किमतीत दुचाकी मिळते म्हणून विकत घेताना ती चोरीची नाही ना याची खात्री करा, कारण कोपरगाव शहर पोलिसांनी दुचाकी चोरणाऱ्या एका चोरट्याला अटक केली आहे. अटक केलेल्या आरोपीकडून बारा लाख सत्याहत्तर हजार रुपये किमतीच्या तब्बल चोवीस दुचाकी जप्त करण्यात आल्या. नगर जिल्ह्यातून दुचाकी चोरून नाशिक जिल्ह्यात विकणाऱ्या या चोरट्यावर पोलिसांनी कारवाई केली आहे. कमी किमतीत दुचाकी मिळतात म्हणून त्या खरेदी करून विक्री करणाऱ्या एकावर गुन्हा दाखल केला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
श्रीगोंदा तालुक्यातील घोगरगाव शिवारात दोन आरोपींनी क्रूरपणे वागविलेल्या गोवंशीय जनावरांची वाहतूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी पांडुरंग गोरे व श्रीधर खराबे यांनी त्यांच्या महिंद्रा पिकअप गाडीमध्ये कत्तल करण्याच्या उद्देशाने उपाशी पोटी आणि चाऱ्या पाण्याविना सहा देशी बैलांची क्रूरपणे वाहतूक करताना सापडले. श्रीगोंदा पोलिसांनी आरोपीविरुद्ध भारताचा प्राण्यास निर्दयीपणे वागवण्यास प्रतिबंधक करणाऱ्या नियमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. दुधाला किमान प्रति लिटर चाळीस रुपये दर मिळावा या प्रमुख मागणीसाठी शुक्रवारी दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने अकोले तहसील कार्यालयावर जोरदार निदर्शन करण्यात आली. सरकारच्या धोरणामुळे वर्षभर दूध उत्पादकांना आपले गायीचे दूध पंधरा ते सोळा रुपये प्रति लिटर तोट्यात विकावे लागत आहे. उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात वाढत असताना सरकार शेतकरी विरोधी धोरण सोडायला तयार नाही. दुधाचे भाव सव्वीस रुपये प्रति लिटरपर्यंत खाली आले असताना सरकारने दहा हजार टन दूध पावडर आयात करण्याचा अत्यंत शेतकरी विरोधी निर्णय घेतला आहे. आज घडीला पर्यटन हे क्षेत्र वेगाने वाढत आहे. या क्षेत्रामध्ये महिलांचा सहभाग त्यांच्या आर्थिक विकासासाठी पूरक असल्याने शासनाच्या आई महिला केंद्रित पर्यटन धोरणाची जिल्ह्यात प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी. जिल्ह्यातील बचत गटातील महिला, एकल महिलांचा योजनेमध्ये अधिक सहभाग वाढवण्याबरोबर ही योजना गाव पातळीपर्यंत पोहोचवण्याचे निर्देश जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी दिले आहे. श्रीगोंदा शहरात आज सकाळी चार वाजताच्या सुमारास चोरी झाल्याचे समोर आले आहे. एस टी स्टँड परिसरात वर्दळीच्या ठिकाणी ही चोरी झाल्याने खळबळ उडाली आहे. Shreya mobiles, G K cake, Shravani mobiles आणि वैभव हॉटेल्स या दुकानाचे शटर तोडून चोरट्यांनी आत प्रवेश करत मोबाईल व रोख रक्कम लंपास केली आहे. शेजारी असलेल्या सिद्धेश्वर मोबाईल व ग्राहक सेवा केंद्रातही चोरी करण्याचा प्रयत्न केल्याचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहे. जी के केक येथून चार केक आणि आठशे रुपये रोख, श्रावणी मोबाईल्समधून पंचवीस ते तीस जुने व नवीन अँड्रॉइड मोबाईल्स तसेच वैभव हॉटेल्समधून तीस ते बत्तीस हजार रुपये रोख चोरी झाल्याचे दुकानदार बोलत आहे. या घटनेचा पुढील तपास श्रीगोंदा पोलीस करत आहे. श्रीरामपूर शहरात एका इमारतीच्या कडेला तिरट जुगार खेळताना शहर पोलिसांनी तिघांना पकडले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. तिघांकडून रोख तसेच पत्ते असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जुगाराविरुद्ध हवालदार अमोल नागले यांनी शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.